आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीची शेवळ्याची भाजी. ही भाजी आपल्याला जंगलात मिळते. ही भाजी मे महिन्याच्या एंडिंगला सुरुवात होते आणि जून महिन्याच्या एंडिंग पर्यंत आपल्याला मिळते. नमस्कार, मी संगीता, Swad with Sangiमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक रानभाजीमधलाच एक प्रकार, तो म्हणजे शेवळं. तर हे शेवळं आपल्या मुंबईला पण भेटतात, पण तिथं बोंडारीचा पाला नसतो आपल्याकडं. तर तिथं आपल्या काकड्याचे जे फळं असतात ना छोटे छोटे, ते पण आंबट असतात, त्याच्यामुळे पण ह्याच्यामधला जो खाजरीपणा असतो ना तो निघून जातो. चला तर 0 मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी साफ कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला ह्याच्यावरील जे कवर आहे, टरफल आहे, ते काढून घ्यायचं आहे. कवर काढून झाल्यानंतर बघू शकता तुम्ही इथं निसर्गाने खूप छान अशी याची रचना केली आहे. ह्याला 3 वेगवेगळे रंग दिले आहेत. तर ह्या 3 रंगांपैकी हा पिवळसर रंग आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण ह्या भागामध्ये खाजरीपणा असतो आणि हा भाग जर काढला नाही तर शेवळे खाताना घशामध्ये खूप खाज येते. तर ती खाज येऊ नये म्हणून हा भाग काढून टाकायचा आहे. त्याचप्रमाणे ही भाजी खाजवी असते थोडी, म्हणून आपण तो खाजवटपणा दूर करण्यासाठी इथं हा बोंडारीचा पाला किंवा बोंडग्याचा पाला ह्यामध्ये घेतला जातो. तर अशाच प्रकारे सगळी शेवळं आपण साफ करून घ्यायची आहेत. पण शेवळं कापायच्या अगोदर आपण इथं एका तवलीमध्ये म्हणजेच एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आणि आपण इथं पारंपरिक पद्धतीने शेवळाची भाजी करतोय तर अर्थातच आपण ते चुलीवरच करणार आहोत. मस्त असं शेवळे जर 10-12 असतील तर त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण हे 1.5 तांब्याभर पाणी इथं घ्यावे. इथे शेवळ्यांच्या क्वांटिटी प्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकतात. तर मस्त मी इथं 1.5 तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून पाण्याला चांगली अशी खळखळून उकळ आणून घ्यायची आहे. तर आपल्या पाण्याला उकळ येते तोपर्यंत आपण असे शेवळं पूर्णपणे साफ करून घ्यायचं. हा शेवळाचा कोवळा देठ असतो ना, ह्याचं वरचं जे कवर असतं ते काढून घ्यायचं आणि हा देठ अजिबातही फेकायचा नाही. ह्याच्यामध्ये खूप सारे जीवनसत्व असतात. हा आवश्यक घ्यायचा आणि चवीला पण जबरदस्त टेस्टी असा हा लागतो. तर अशाच प्रकारे हा बोंडारीचा पाला पण कोवळे कोवळे पानं असे निवडून घ्यायचे. तर हे शेवळं आणि बोंडारीचा पाला हा आपल्याच डोंगरावरून घेतलेला आहे. हा कुठूनही आपण विकत वगैरे काही घेतलेला नाहीये. तर माझ्याच बाबाने हे सगळं मला आणून दिलेले आहे ही रानभाजी. आणि चला छान असे आपले शेवळं आणि बोंडारीचा पाला निवडून झालेला आहे आणि ह्याला छान असं गोलाकार बारीक बारीक कापून घेऊया. सुपर फूड म्हणून ओळखली जाणारी ही रानभाजी भरपूर जीवनसत्वयुक्त आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी खूप उपयुक्त अशी आहे. तसेच पोटाच्या विकारासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरते. तर प्रत्येक सीझन मध्ये येणारे फळ आणि प्रत्येक भाजी ही खाल्लीच पाहिजे. तर शेवळं आणि बोंडारीचा पाला बारीक बारीक असा कापून झालेला आहे. तर तुम्हाला इथे एक टिप देऊ इच्छिते मी का बोंडारीचा पाला आणि काकडाची फळं पण नसतील ना तर आपण इथं चिंच किंवा कोकम वापरू शकतो. ह्याच्यानी पण त्याच्यामधला जो खाजवीपणा आहे ना तो पूर्णपणे दूर होतो. चला तर मग बघूया आपल्या पाण्याला उकळ आली का ते.
तर मस्त अशी खळखळून पाण्याला उकळ आलेली आहे. ह्या उकळमध्येच आपण चिरून घेतलेली शेवळं आणि बोंडारीचा पाला पूर्णपणे घालून घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला एक सांगायला विसरले की शेवळं कधीही कापून धुवायचे नसतात, ते अगोदरच 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचे असतात, नंतर ते चिरून घ्यायचे असतात. नाहीतर तुम्ही चिरून थंड पाण्यात धुतले तर ते खूप खाजवट लागतं. तर आपली शेवळं घालून घेतले आहे आणि त्याचप्रमाणे इथं एक मोठी वाटीभर इथं चण्याची आपण डाळ घालून घेणार आहोत. ह्यामुळे छान अशी टेस्ट येते शेवळ्यांना आणि शेवळं चांगले असे मिळून येते. तसेच शेवळे 10 मिनिटे भर झाकण न ठेवता आपण शिजवून घेणार आहोत. तर आपली शेवळे शिजतायत तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी आपण इथं पारंपरिक पद्धतीने बनवतो ना, म्हणून खलबत्त्यातच वाटून घ्यायचंय. तर इथं मी 2 चमच आपली घरगुती मिरची पावडर घेतली, त्याचबरोबर इथं कोथिंबीर घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि त्याचबरोबर इथं काही खडे मसाले घेतले, तर दालचिनी, तेजपत्ता, अर्धा चमच जिरा आणि एक स्टार फूल घेतलेला आहे. एवढेच मसाले आपल्याला इथं घालून घ्यायचे, याच्यापेक्षा जास्त मसाले घालायचे नाही, नाहीतर खूप मसाल्यांचा असा वास येईल. तर पहिल्यांदा आपण हे खडे मसाले छान अशी याची पावडर तयार करून घेऊया. तर खडे मसाल्यांची पावडर इथं तयार आहे. आता आपण इतर मसाले छान असे ह्याच्यामध्ये थोडेसे चवीपुरतं मीठ घालून वाटून घेऊया. आपण इथं पूर्ण रेसिपी चुलीवर बनवतोय आणि ती पण एकदम गावरान पद्धतीने. तर तुम्ही इथं शहरात राहत असाल किंवा तुम्हाला गॅसवर बनवायचे, कुकरमध्ये बनवायचे, सेम स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करायची आणि कुकरमध्ये बनवताना पण सेम 10 मिनिटे भर असं शिजवून घ्यायची झाकण न लावता आणि त्यानंतर झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायचे. बस एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर इथं आपली मिरची आणि जो मसाला लागतो तो पण छान असा वाटून झालेला आहे. तर परफेक्ट अशी सगळी आपली पूर्वतयारी करून झालेली आहे. आपले मसाले छान असे वाटून झालेले आहेत. आता आपले शेवळीची भाजी बघूया. तर 10 मिनिटं, अगदी 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ही डाळ शिजेपर्यंत म्हणजेच कमीत कमी 20 मिनिटं भर तरी आपल्याला ही डाळ झाकण ठेवून अशीच शिजवून घ्यायचंय. तर आपण इथं चुलीवर ही डाळ शिजवतो ना, म्हणून थोडा जास्त वेळ लागतो. हीच जर आपण कुकरमध्ये रेसिपी केली ना तर कमी वेळ लागतो. 20 मिनिटं झालेले आहेत. आता आपली शेवळ्याची भाजी शिजली का ते बघूया. एकदम परफेक्ट अशी भाजी शिजली आहे. ह्यामध्ये तयार केलेले मसाले ऍड करून घेऊया आणि तसेच अगदी 5 मिनिटभर ह्याला शिजवून घेऊया. वाह, जबरदस्त फ्लेवर आलाय भाजीला. आत्ता भाजी चुलीवरून उतरून घेऊया. भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी, जर अजून पातळ पाहिजे असल्यास फक्त गरम पाणीच घालावे, थंड पाणी घालू नये, अन्यथा भाजीची चव बिघडते आणि भाजी खाजरी पण लागते. तर आपले इथे शेवळ परफेक्ट शिजलेले आहेत. भाजी उतरून घ्यायची आणि छान असं हिला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चांगलं असं स्मॅश करून घ्यायचं. एका रवीच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या साहाय्याने एकजीव झाली पाहिजे एकदम भाजी. बघू शकता तुम्ही, अशाच प्रकारे आपली एकदम भाजी एकजीव झाली पाहिजे, तरच तिला खूप छान असा फ्लेवर येतो. आपण अळूचं वगैरे फदफद कसं बनवतो त्याचप्रमाणे हिला चांगलं असं स्मॅश करून घ्यायचंय. परफेक्ट असं भाजी स्मॅश झाल्यावरच त्याची टेस्ट उतरणार आणि खूप छान ही भाजी लागणार आहे.
तर माझी इथं चांगली भाजी स्मॅश करून झालेली आहे. आत्ता आपण हिला थोडंसं एकदम किंचित थंड करून घ्यायचंय आणि त्यानंतर हिच्यावर लसणाचा तडका मारायचा. एकदम जबरदस्त परफेक्ट अशी ही भाजी चवीला लागते. तर चला बघूया आपण इथे लसणाचा तडका मारून घेऊया. तर इथं साधारणतः मी 2 चमचभर तेल घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या ऍड करून घ्यायचे बारीक कट करून. हा लसूण चांगला असा तांबूस होईस तोपर्यंत त्याला छान असा त्याचा सुगंध त्याच्यामध्ये उतरला ना का त्यानंतर असा झणझणीत तडका मारून घ्यायचा. परफेक्ट असा तडका मारून झाला की ह्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आणि छान असा ह्याच्यावर ताव मारायचा आहे. माझी रेसिपी बघून ही शेवळ्याची भाजी नक्की एकदा ट्राय करून बघा. I am damn sure हाताची बोटं चाटून पुसून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. तर काय मंडळी, येताना जेवायला मस्त वाटीभर अशी शेवळाची भाजी आणि त्याच्यावर तळलेली मिरची, आहा जबरदस्त. आणि त्यासोबत वाटीभर भात आणि सोबतीला नागलीची भाकरी. वाह, एकदम परफेक्ट असं आमचं घरगुती गावरान जेवण आणि पारंपरिक जेवण मस्त भन्नाट चवीला लागतं.
तर एखाद्या मटणाच्या पण चवीला लाजवेल अशी ही पारंपरिक शेवळाची भाजी नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे नक्की सांगा. जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच नवनवीन रेसिपीसाठी अजूनपर्यंत माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.